Samarth social foundation व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, वेदनामुक्ती, शिशुरक्षा अभियान यांच्या संयुक्त मधुमेहमुक्त भारत अभियान व्यसनमुक्ती समर्थ सोशल फाउंडेशन विद्यमाने ओमकार आयुर्वेदिक चिकित्सालय. व्यसनमुक्ती, मूळव्याध, मुतखडा, मधुमेह, थायरॉइड, ब्लड प्रेशर, जुनाट त्वचा विकार, दमा, मनोविकार, संधिवात, खिरो, गुडघेदुखी, लहान मुलांचे आजार तसंच सर्दी, खोकला, ॲसिडिटीवर खात्रीशीर आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर विलास गावडे, झोनल ऑफिसर, सत्याहत्तर शहाण्णव चौवेचाळीस साठ चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव एकवीस बहात्तर एकाहत्तर अठ्ठेचाळीस. महाराष्ट्रातील गरजू रुग्णांना अत्यावश्यक आरोग्य सेवा आणि आर्थिक सहाय्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचं कामकाज आता पेपरलेस होणार आहे. वैद्यकीय कारणांसाठी आर्थिक मदत मिळवण्याची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन करण्यात येणार आहे. त्यामुळे आता गरजूंना तसंच त्यांच्या नातेवाईकांना मंत्रालयात येण्याची आवश्यकता राहणार नाही आणि याबद्दलची माहिती मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी दिली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीच्या माध्यमातून गंभीर आजारांवरील उपचारासाठी गरजू नागरिकांना अत्यावश्यक आर्थिक मदत पुरवली जात आहे. रुग्णांना अधिक सोयीस्कर सेवा उपलब्ध करून देण्यासाठी धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष ऑनलाईन प्रणाली अर्थातच चॅरिटी पोर्टल आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष ऑनलाईन प्रणाली एकत्रित जोडण्यात येणार आहे. सध्याच्या प्रक्रियेत रुग्णाला दिला जाणारा एओ क्रमांक आणि एम क्रमांक एकत्रित करण्यात येणार आहे. त्यामुळे आता या सुविधेमुळे निधीच्या अर्जाची प्रक्रिया अधिक सोपी होणार आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडे केलेल्या अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक मंत्रालयामध्ये येत असतात. नागरिकांना या सेवा सहजपणे उपलब्ध व्हाव्या याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्यात येणार असून याबाबत आता शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. त्यामुळे आता नागरिकांना आपल्या जिल्ह्यातच माहिती उपलब्ध होणार आहे. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या कक्षाच्या माध्यमातून गंभीर आजारांवरील उपचारासाठी गरजू नागरिकांना अत्यावश्यक आर्थिक मदत मिळणार आहे. यामुळे आता गरजू रुग्णांना जिल्हा पातळीवरच सहकार्य उपलब्ध होणार असून अर्जाच्या पुरवठ्यासाठी त्यांना मंत्रालयात जाण्याची आवश्यकता भासणार नाहीये. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून नागरिकांना अधिक सुलभ सेवा मिळावी यासाठी आता अर्ज प्रक्रिया पूर्णतः पेपरलेस करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली विकसित केली जाणार असून नागरिकांना आपल्या अर्जाची स्थिती सहज तपासता येणार आहे आणि समस्यांचं निराकरण जलद गतीने होण्यासाठी विशेष उपाययोजना करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे आता गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि याबद्दलची माहिती मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी दिली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो.